नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत बाल संगोपन योजना. बाल संगोपन योजना नेमकं काय आहे आणि या योजनेअंतर्गत मुलांना दर महिन्याला 2225 रुपये मिळतात. संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या मार्फत आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, बाल संगोपन योजनेची जी माहिती आहे ती कशी आहे, तर ज्या मुलांना पालक आजारपण, मृत्यू, एका पालकाची विभक्त होणे किंवा इतर कोणत्याही संकटामुळे किंवा कारणामुळे त्यांची काळजी घेण्यास असमर्थ आहेत, त्यांना पर्यायी कौटुंबिक काळजी दिली जाते. महाराष्ट्र राज्यातील अनाथ, बेघर, अनाथ आणि शारीरिकदृष्ट्या अपंग किंवा इतर वंचित मुलांना त्यांना दैनंदिन गरजांसाठी इतरांवर अवलंबून राहू नये म्हणून मदत करण्यासाठी बाल संगोपन योजना 2025मध्ये सुरू करण्यात आली आणि मासिक अनुदान देते. अंदाजे 18,000 तरुण आता या योजनेचा लाभ घेत आहेत. तथापि प्रशासनाच्या अपुऱ्या देखरेखीमुळे योजनांच्या गुणवत्तेबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली आहे आणि पात्रता नसल्याच्या मुलांना देयक देण्याची क्षमता पूर्णपणे नाकारता येत नाही. हजारो मुलांना बाल संगोपन योजनेचा लाभ थेट जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकाऱ्यांकडून मिळतात. त्यांच्याकडून घराची तपासणी आणि इतर देखरेख करण्यासाठी पुरेसा कर्मचारी असतो. सरकारने काही आवश्यक बदल लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. बाल संगोपन योजना राज्य रुग्णालयात, पोलीस स्टेशन, तुरुंग, न्यायालय किंवा संरक्षण अधिकारी यांच्याकडून घरगुती हिंसाचार कायद्याबाबत बाल समर्थन योजनांसाठी मुलांची शिफारस देखील केली जाऊ शकते. या योजनेसाठी रहिवासी कुटुंबीय त्यांच्या नावाचे बँक किंवा पोस्ट ऑफिस खाते उघडू शकतात आणि अनुदानाची रक्कम त्या खात्यात जमा केली जाईल. बाल संगोपन योजनेचे नेमके फायदे काय आहे? योजना असुरक्षित मुले आणि अनाथ बालकामगार होण्यापासून वाचवेल. योजना राज्यातील मुलांना लवचिक आणि स्वावलंबी होण्यास मदत करेल. बाल संगोपन योजनेत नावनोंदणी केल्यास मुलांचे जीवनमान उच्च असेल. योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित केला जाईल. या योजनेअंतर्गत गरीब मुलांना दर महिन्याला 1100 रुपये. या योजनेमुळे मुलांच्या साक्षरते प्रमाणात वाढेल. परिणाम, दुर्बल किंवा अनाथ असलेल्या राज्याच्या मुलांवर त्यांचे शिक्षण मध्यभागी थांबविण्याची वेळ येणार नाही. तर मित्रांनो, यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, तर आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्माचा दाखला, बालकाचे निधन झाले असल्यास मृत्यूचे प्रमाणपत्र, आय प्रमाणपत्र, पासबुकचे तपशील, पालकांचा पासपोर्ट साईज फोटो. तर याचा अर्ज तुम्ही ऑनलाईन देखील करू शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही खाली कमेंटच्या मार्फत आम्हाला कमेंट करून विचारू शकतात व काही अडचण आल्यास तुम्ही गुगलला देखील पाहू शकतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमचं हे जे चॅनल आहे India News Update याला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.